सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद पोलीस दलाला धक्का. लोहारा पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक व लोहारा पोलीस ठाण्याचे प्रभारी ज्ञानेश्वर कुकलरे सह शिपाई आकाश भोसले, पोलीस नाईक अर्जुन तिघाडे, सहाय्यक पोलीस निवृत्ती बोळके यांना घेतले पुणे येथील लाचलुचपत पथकाने दोन लाख रुपये लाच घेताना ताब्यात. धाराशिव पोलिसांना हा मोठा धक्का मानला जात आहे. तुळजापूर येथील महिलेस बलात्कार करून धमकी देणाऱ्या आरोपी जिल्हा सत्र न्यायालयाने दहा वर्ष सक्त मजुरी व सतरा हजार रुपये दंड ठोठावला. सूरज बाबू लातुरे उर्फ पठाण असे सजा झालेल्या आरोपीचे नाव आहे. पोलीस निरीक्षक राकेश उर्फ सुकुमार बनसोडे यांनी केला सूक्ष्म तपास, यामुळे लागली आरोपीला सजा. आज ठरला अन्यायकर्ते यांना शिक्षा व दंड लागण्याचा न्यायालयाचा दिवस. दुसऱ्या प्रकरणात प्रेमसंबंधातून महिलेच्या अंगावर भूम तालुक्यामध्ये रॉकेल ओतून पेटवल्याने मोहिनी चोपडेचा झाला होता मृत्यू. विष्णू लोंढेला दहा वर्ष सजा, पंचेचाळीस हजार रुपये दंडाची झाली सजा. निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांच्या बदलीनंतर त्यांच्या जागी विद्याचरण कडावकर लाभले नवे जिल्ह्याला निवासी उपजिल्हाधिकारी. ट्रॅक्टरचे भाडे त्रेचाळीस लाख रुपये मागितल्याचा राग मनात धरून गिरवली पाटी येथे गाडी आडवी लावून दिली गोळी घालण्याची धमकी. वाशी पोलीस ठाण्यात आरोपी दिलीप शर्मा राहणार श्रीरामपूर अहिल्यानगर यांच्या विरोधात झाला गुन्हा दाखल. आमदार तानाजी सावंत हे वाचाळवीर आहेत. राष्ट्रवादीवर केलेल्या टीकेला टीकेचा घेतला राहुल मोटेंनी सावंत यांचा खरपूस समाचार. रवींद्र हायस्कूल भूम येथील रवींद्र रोहित माने राज्यस्तरीय स्फूर्ती स्पर्धेत चमकदार यश मिळवले म्हणून रवींद्र हायस्कूलनं केले रोहित मानेचे मोठे कौतुक. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्या जिल्ह्यातील एकशे सदोतीस जिल्हा परिषद शाळेची पडझड, किचन शेड इत्यादी नुकसान झाल्यामुळे गरिबांच्या शाळेचे अधिकारी बाबूच्या अनास्थेमुळे भवितव्य आले धोक्यात. स्थापत्य विभागातील विद्यार्थी यांच्या कौशल्य विकासासाठी तेरणा अभियांत्रिकी महाविद्यालय येथे कार्यशाळा झाली संपन्न. भूम येथील फैयाज पठाण आत्महत्या प्रकरणी सुरेश कांबळेचे नाव वगळल्याच्या तडजोडीचा डाव चुकीचा ठरल्याने पर्याप्त पुरावे आता पोलीस सुप्रीम कोर्टात आपली बाजू मांडणार. पोलीस घेणार ठोस भूमिका. जिल्हे व मध्यवर्ती सहकारी बँकेला चौऱ्याहत्तर कोटी अर्थसहाय्य जाहीर झाल्यानंतर संचालक मंडळ होणार बरखास्त. भाजपावासी झालेल्या बसवराज पाटलांना हा मोठा धक्का मानला जात आहे. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.